देव किंवा बाप. बेशुद्धावस्थेत त्याला रुग्णालयात दाखल केले होते. त्याच्या तोंडातून लाळ गळत होती. श्वास घेण्यास त्याला अवघड जात होतं. विष्ठा, मूत्र त्याने घातलेल्या कपड्यात केले असल्यामुळे आधी त्याच्याकडे दुर्गंध येत होता. त्याला तात्काळ खोलीत घेऊन त्यावर उपचार सुरू केला होता. त्याच्या हृदयाचे ठोके, रक्तदाब अतिप्रमाणात दर्शवीत होता. पुढील उपचारासाठी त्याला अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले होते. आधुनिक मशीनद्वारा त्याच्या पूर्ण शरीराची हालचाल क्षणाक्षणाला कळत होती. जणू जीवन-मरणाच्या उंबरठ्यावर थकलेले शरीर घेऊन तो तिथं झोपला होता. रक्त तपासणीचे कार्य पण तातडीने सुरू होते. कृत्रिम श्वास, सलाईन, विविध प्रकारचे इंजेक्शन त्याला मिनिटामिनिटाला देत होते. बऱ्याच प्रयत्नात ही त्याची प्रकृती चिंताजनक होती. त्यात त्याच्या रक्त तपासणीत खूप काही दोष आढळून आले होते. रक्त प्रमाण कमतरता, किडनीच्या कार्यात अडथळा, पाण्याचे प्रमाण कमी बरेच दोष दर्शवीत होते. तसा तो ह्याच गावचा होता. मोलमजुरी करून त्यानं आपला प्रपंच थाटला होता. बघता बघता त्याने त्याच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या होत्या. दोन्ही मुलांना चांगले शिक्षण देऊन योग्य मार्गाला लावले होते. पत्नीच्या मृत्यूनंतर तो थोडा खालावला होता. मुलं सरकारी नोकरीला असल्यामुळे वेळोवेळी बदली होत असत. तसा तो कधी ह्या मुलाकडे कधी त्या मुलाकडे राहत असे. पण कालांतराने अधिक वृद्ध अवस्थेत त्याला स्वतःला सांभाळणे जमत नसे. चालताना तोल जात असे, दम भरत असे. त्यामुळे तो एका जागेवर पडून राहत होता. सून मुलगा नोकरीला असल्याने बघता बघता त्याच्याकडे दुर्लक्ष करत असे. तरी तो स्वतःला कसाबसा सावरत असे. मुलाची बदली जिल्ह्यात झाल्याने आता त्याचे कुटुंब जिल्ह्यात स्थलांतर करणार होते. त्या अगोदरच दोघा भावात वडिलांना कोण सांभाळणार यावर वाद घालत होते. अशा स्थितीत राहत्या घरात त्याला एकट्याला सोडून स्वतःच्या संसाराचे स्थलांतर मुलांनी केले. त्याला वाटलं मोठा भाऊ घेऊन वडिलांना सोबत घेऊन जाईल. पण असं काही घडलंच नाही. चार ते पाच दिवसांनी शेजाऱ्यांनी अचानक पाहिल्यावर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले होते. ही सर्व हकीकत रुग्णालयाचे संमतीपत्र भरताना त्याला दाखल केलेल्या शेजाऱ्याने कर्मचारी भगिनीला सांगितली होती. बराच वेळ गेला तरी शेजाऱ्यांशिवाय त्याच्या समाचाराला कोणी आले नव्हते. औषधाच्या जोरावर त्याने ती रात्र पार केली होती. सकाळच्या वेळी पण तो त्याच अवस्थेत होता. अर्धमेलेला जीवन-मरणाच्या उंबरठ्यावर झोपलेला. सूर्य माथ्यावर येण्याच्या वेळेस त्याचे दोन्ही मुले रुग्णालयात आले होते. डॉक्टरांसोबत वडिलांच्या तब्येतीची चौकशी केली होती. सर्व स्थिती चिंताजनक होती. तरी दोघा भावात हमरीतुमरी चालली होती. रुग्णालयात त्याच्याकडे कोण थांबणार, बिल कसा भरायचा या वायफट गोष्टीत त्यांचा वाद निर्माण झाला होता. ज्या वडिलांनी उपाशी राहून मुलांचं संगोपन केलं होतं तीच मुलं आता वडिलांची जबाबदारी झटकत होते. सारी हकीकत मनाला कशी बोचत होती.
स्वतः उपाशी राहून मुलांना पोटभर भाकर तो खाऊ घालत होता. अन आता तीच मुलं स्वतः पोटभर खाऊन बापाला उपाशी मारत होते. कसा हा विचित्र भोग! बाप होण्याची ही शिक्षा! तिथं तो मरणाची प्रतीक्षा करत बेशुद्धावस्थेत निजला होता. अन देव असणारा डॉक्टर त्याला मृत्यूच्या दारातून जीवनाच्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत होता. सारं कसं विचित्र वाटत होतं. त्या देहाची कीव येत होती अन नकळत पापणी ओली होत होती. मनात एकच प्रार्थना करत होतो, तू एकदा असा बाप होऊन पाहा, नाहीतर देवा ह्याला मरण दे, देवा ह्याला मरण दे. समाप्त.